नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय abhyas katta application आणि नोंदणी व मुद्रांक शुल्क. शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आहोत. या ठिकाणी शेवटचे काही दिवस बाकी आहे आणि आज आपल्याला जी केचं सेशन घ्यायचं आहे, ज्यामध्ये पन्नास प्रश्न आपण बघणार आहोत आणि ते प्रश्न समाजसुधारकांवरचे असणार आहे. आता समाजसुधारक तुम्हाला एक इतिहासाचा भाग म्हणून अभ्यासता येतात आणि निश्चितपणे त्यावर प्रश्न आपल्याला दिसतात. नोंदणी मुद्रांक शुल्क तुम्हाला आपण शेवटच्या टप्प्यामध्ये एक पाच दहा दिवसामध्ये रिव्हिजन करण्यासाठी फास्ट ट्रॅक बॅच नवीन सुरू केली आहे. तुम्ही आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवसासाठी ती बॅच जॉईन करू शकतात. abhyas katta ॲपवर तुम्हाला नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटतील आणि रिव्हिजन सेशन भेटतील. पन्नास प्रश्न बघायचे समाजसुधारकांवरचे आणि निश्चितपणे या प्रश्नांचा तुम्हाला फायदा होईल, कारण शेवटचा टप्पा आहे, तुम्हाला मॅक्झिमम सराव करावा लागेल. ज्यांचा अभ्यास कमी आहे त्यांना तरी याची फार जास्त गरज आहे. महात्मा फुले यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? बघा इथे दोन प्रश्न तुम्हाला उप येतात, ते म्हणजे एक कधी केली, का केली, नेमकं त्या संस्थेचं टार्गेट काय होतं, हे दोन प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचे आहे. प्रार्थना समाज कोणी स्थापन केला, आत्मसुधारक समाज, आर्य समाज, सत्यशोधक समाज आणि सेवा समाज. आपल्या सगळ्यांना माहिती आहे सत्यशोधक समाज आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचा आणि महत्वाचं त्यांचं कार्य आहे. कधीचा आणि कोठे, कोठे हा सुद्धा मुद्दा आहे. तुम्हाला ऑप्शन येतील की मुंबई की पुणे. सावित्रीबाई फुले यांचं कार्य कोणत्या क्षेत्राशी संबंधित होतं? बघा हे दाम्पत्य महात्मा फुले यांच्या पत्नी आहेत सावित्रीबाई फुले, यांचं काव्यसंग्रह सुद्धा यांचा एक प्रसिद्ध आहे, त्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. तुम्हाला तो माहीत आहे का मला एकदा सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. विज्ञान, राजकारण, शिक्षण, शेती, समाजशास्त्र. महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा सुरू झाली, त्यामध्ये शिक्षिकेचं काम करणाऱ्या सावित्रीबाई फुले होत्या आणि त्यामुळे मग शिक्षण हे अत्यंत महत्वाचं यांचं क्षेत्र. राजाराम मोहन रॉय यांच्याशी निगडीत कोणतं विधान बरोबर नाही? बघा भारतातील एक अत्यंत महत्वाचे समाज सुधारक म्हणून आपण ज्यांना ओळखतो त्यांना वेगवेगळ्या उपाध्या आपण देत असतो. विधवांचा पुनर्विवाह त्यासाठी प्रयत्न, इंग्रजी शिक्षणाचा पुरस्कार, सतीप्रथेचा विरोध, स्त्री शिक्षणाचा विरोध, ब्राह्मो समाजाची स्थापना. काय नाहीये बघा बघा विधवा पुनर्विवाहासाठी एक ईश्वरचंद्र विद्यासागर हे नाव फार महत्वाचं आहे. पश्चिम बंगालमधलं, जिकडे बंगाल प्रांतातलं. महाराष्ट्रामध्ये एका व्यक्तीने फार महत्वाचं काम केलं इथे, पण राजाराम मोहन रॉय यांचंही काम आहे इथे. इंग्रजी शिक्षणाचा पुरस्कार त्यांनी केला, दोन्ही बरोबर आहे. सतीप्रथेला विरोध हे तर फार महत्वाचं आहे. स्त्री शिक्षणाला विरोध नाही केला, त्यांनी प्रोत्साहन दिलंय आणि ब्राह्मो समाजाची स्थापना केली. इथे ब्राह्मो समाज जो आहे ना, याची स्थापना कधी झाली? या ब्राह्मो समाजाच्या आधी एक महत्वाचा आत्मीय सभा नावाची एक यांची संस्था होती, तिची स्थापना कधी झाली यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. तुम्हाला उत्तरं देता आली पाहिजेत. पुढे जातोय मी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या चळवळीचं नेतृत्व केलं? बघा प्रश्न दर्जेदार आहे. तुम्हाला I B P S paper घेणार आहे, पाच ऑप्शन असणार आहे, मिक्स त्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयांचे प्रश्न तुमच्या समोर असणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या चळवळीचं नेतृत्व केलं? स्वदेशी, सत्याग्रह, अस्पृश्यता निर्मूलन, वहिती चळवळ, महिला सक्षमीकरण.
डॉक्टर आंबेडकर म्हटले की आम्हाला घटनेचे शिल्पकार म्हणून आम्ही यांना ओळखतो, पण अस्पृश्यता निर्मूलनामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. मग त्यासाठीची वृत्तपत्र असेल, त्यासाठीच्या शिक्षण संस्था असेल, त्यासाठीच्या सामाजिक संस्था असेल, चवदार तळे सत्याग्रह किंवा इतर वेगवेगळे मंदिर सत्याग्रह असेल, यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका डॉक्टर आंबेडकरांची होती. गुलामगिरी कोणी लिहिलं? एक प्रश्न असा आहे, गुलामगिरी कोणाला समर्पित केलेलं आहे? डॉक्टर आंबेडकर, ग ह देशमुख, महात्मा फुले, यशवंतराव चव्हाण, लोकहितवादी. यशवंतराव चव्हाण यांचं आत्मचरित्र कोणत्या नावाने आहे माहिती तुम्हाला? करेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे सांगा? करेचे पाणी महत्वाचं आहे, विचारलं गेलं याच्या आधी. लोकहितवादी यांनी शतपत्रांमध्ये लेख लिहिले हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मग शतपत्रे कोणाची, हा एक मुद्दा आहे. पाच नंबरचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांचं गुलामगिरी हे पुस्तक आहे. महात्मा फुले यांची वेगवेगळी पुस्तकं तुम्हाला माहित असावीत. ओके, सत्यशोधक समाजाची स्थापना वरती प्रश्न विचारला होता मी, उत्तर तुमचं रेडी असणार आहे. कोठे झाली आणि कधी झाली, आता कधीचं उत्तर तुम्हाला भेटतंय, कोठेचं उत्तर तुम्ही मला देणार आहे. अठराशे त्र्याहत्तरला सत्यशोधक समाज स्थापन झाला होता. सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक कोणाचं आहे? हे पुस्तक कोणत्या हाताने लिहिले गेलं असाही <laughs> एक मुद्दा आहे. त्यावेळेस त्यांना एक आजारपण त्या ठिकाणी झालं होतं, शेवटचा टप्पा होता, त्यामध्ये हे पुस्तक लिहिलेलं आहे. दयानंद सरस्वती, टिळक, फुले, आंबेडकर, लोकहितवादी. आता स्वामी दयानंद सरस्वती म्हटलं की आर्य समाज तुम्हाला आठवला पाहिजे. आता टिळक म्हटलं की अनेक गोष्टी आहेत. ओके, जहालमतवाद आहे. महात्मा फुले यांचं सार्वजनिक सत्यधर्म. पुढे लोकहितवादी गोपाळ ग ह देशमुख यांचं योगदान कोणत्या क्षेत्रात आहे? गोपाळ हरी देशमुख असं म्हणतो आम्ही, खरं म्हणजे गो ह देशमुख पाहिजे होतं ते. महत्वाचं नाव आहे. वैद्यकीय तंत्रज्ञान, समाज सुधारणा, न्याय, वाणिज्य. आठ नंबरचा प्रश्न आहे. सामाजिक सुधारणेसाठी यांनी प्रयत्न केला, लेखन केलं, गाजले त्यांचे लेख गाजले, वृत्तपत्रामधले वेगवेगळे विषयावरची त्यांची व्याख्यानं गाजले. महात्मा फुले यांच्या पत्नी कोण? आता हा सोपा प्रश्न आहे. रमाबाई, सावित्रीबाई, यमुनाबाई, लक्ष्मीबाई, सुनंदाबाई. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुमचं रेडी आहे. सावित्रीबाई फुले या त्यांच्या पत्नी होत्या. महात्मा गांधी यांना कोणत्या समाज सुधारकांनी प्रभावित केले होते? बघा, महात्मा गांधी आपले गुरु कोणाला मानताय असा तो प्रश्न आहे. खरं म्हणजे त्यांचे राजकीय गुरु वेगळे आणि सामाजिक गुरु वेगळे, दोन वेगवेगळ्या गोष्टी. महात्मा फुले, गोखले, टिळक, आंबेडकर, सरदार पटेल, गोखले, ओके, यांना त्यांनी गुरु मानलेलं आहे, त्यांनी त्यांना प्रेरित केलेलं आहे. पुढे जातोय मी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोठे पाण्यासाठी सत्याग्रह केला? मी त्याला चवदार तळ्याचा सत्याग्रह म्हटलोय, बरोबर आहे. सर्वांना ती पाणी पिण्याचा हक्क मिळावा. महाड या ठिकाणी, नाशिक येथे, मुंबई येथे, पुणे येथे, सातारा येथे महाडचा तो चवदार तळ्याचा सत्याग्रह आहे. पण त्या मंदिरामध्ये त्यांनी सत्याग्रह केला, हाही प्रश्न येऊ शकतो. मूकनायक कोणाचा आहे? मूकनायकला कोणी मदत केली? मूकनायकाच्या मुखपृष्ठावर कोणाच्या ओळी उद्धृत केलेल्या असायच्या? माहीत असलं पाहिजे. बारा नंबरचा प्रश्न आहे. फुले, टिळक, आंबेडकर, गोखले, लोकमान्य, मूकनायक, डॉक्टर आंबेडकरांचं वृत्तपत्र.
पुढे जातोय आपण, गोपाळ हरी देशमुख यांना कोणत्या नावाने? गो ह देशमुख असं म्हणूया आपण. गोपाळ हरी देशमुख टोपण नाव आत्ताच आपण बघितले, लोकहितवादी आहे. लोकहितवादींनी शतपत्रे लिहिली. ओके, शतपत्रे ही भाऊ महाजनांचं हे त्या ठिकाणी वृत्तपत्रामध्ये, प्रभाकर नावाच्या वृत्तपत्रामध्ये त्यांनी ती लिहिली होती. पुढे जातोय मी, राजाराम मोहन रॉय यांच्या संस्था तुम्हाला माहिती आहे का? इथे ब्राह्मो समाज पाहिजे, ब्राह्मो समाज, सत्यशोधक समाज, सेवा समाज, आर्य समाज, प्रार्थना समाज. हा प्रार्थना समाज मुंबईला स्थापन झाला आहे. याचे संस्थापक कोण कोण आहे ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे, त्याची तत्व माहीत असली पाहिजेत. सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या ठिकाणी मुलींची पहिली शाळा सुरू केली? बघा, सावित्रीबाई फुले आहे मुंबई, सातारा, पुणे, नगर, कोल्हापूर. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, पुणे या ठिकाणी कोणत्या वाड्यामध्ये? त्याचा आता पुनरुज्जीवन करताना आपण बघतोय महाराष्ट्र सरकार. महात्मा गांधी यांचं प्रेरणास्थान कोण होते? बघा, आता त्यांना आपण त्यांच्यावर प्रभाव कोणाचा होता, त्यांनी गुरु कोणाला मानलं होतं, त्यांचे प्रेरणास्थान कोण होते, सगळ्यांचं उत्तर गोखले गोखले आहे. ओके, आणि पुढे आपण जातोय, बहिष्कार हीच आमची साथ आहे, हे कोणाचं घोषवाक्य होतं? बहिष्कार हीच आमची साथ आहे. थोडं वेगळं आहे हा प्रश्न, जास्त वेळेस तुम्ही हा वाचला नसणार आहे, पण जसं रिव्हिजन होत जाईल तसं सोपं वाटेल. गांधी, आंबेडकर, फुले, टिळक, गोखले, आंबेडकरांचं हे घोषवाक्य आहे. डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या धर्माचा स्वीकार केला? त्यांनी घोषणा केली होती की मी या मी हिंदू या धर्मामध्ये जन्मलो आहे, पण या धर्मात मरणार नाही. मग त्यांनी अभ्यास केला वेगवेगळ्या धर्मांचा आणि शेवटी त्यांनी स्वीकारला तो धर्म, तो म्हणजे बौद्ध धर्म. ती दीक्षा जी आहे ती कधी घेतली, कुठे घेतली, कोणाकडून घेतली, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. प्रार्थना समाज स्थापना कोण करतंय? केशवचंद्र सेन, महादेव गोविंद रानडे, गांधी, फुले, लोकहितवादी. तुम्हाला मी प्रार्थना समाजाबद्दल बोललो. मुंबईला स्थापन झालेला समाज आहे महादेव गोविंद रानडे यांचं या ठिकाणी महत्वाचं कार्य आहे. मगो रानडे यांनी इतरही अनेक संस्था स्थापन केल्या. सत्यशोधक समाजाचं ध्येय काय? आता सत्यशोधक समाज महात्मा फुलेंचा आहे. कशासाठी स्थापन झाला, कधी स्थापन झाला तुम्हाला मी विचारलं होतं. इंग्रजी शिक्षण, महिला सक्षमीकरण, जाती अंत्य सुधारणा, परकीयांना विरोध, औद्योगिक विकास. सत्यशोधक समाज जो आहे ना, कशासाठी? आता महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी शाळा वगैरे काढल्या. काही जण इथे गोंधळ करतील. हा जो सत्यशोधक समाज होता ना, हा जाती अंत्य सुधारणा जे काही मागास घटक आहे त्यांच्यासाठी स्थापन केला होता. शिवाजी महाराजांचे पोवाडे लिहिणारे समाजसुधारक कोण? शिवाजी महाराजांचा पोवाडा कोणी लिहिला? छत्रपती शिवरायांचा पोवाडा कोणी लिहिला? रानडे, तुकाराम, लोकहितवादी, वामनराव मोरे, महात्मा फुले. एकवीस नंबरचा प्रश्न आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. महात्मा फुले हे उत्तर आहे. पुढे जातोय, महात्मा ही उपाधी कोणाला देण्यात आली? आता मी इथे म्हणतोय की ही उपाधी कोणी दिली आणि कधी दिली, पण त्या कार्यक्रमात दिली, हा महत्वाचा प्रश्न आहे. महात्मा फुले म्हणतो आम्ही, सरळ आहे. अठराशे अठ्ठ्याऐंशी येथे साल होतं, मी तुम्हाला आत्ता सांगतो. विधवांचा पुनर्विवाह कोणी काम केलंय? गांधी, फुले, रानडे, गोखले, आंबेडकर. विधवा पुनर्विवाहासाठी काम करणारे कोण? महादेव गोविंद रानडे यांनी या ठिकाणी काम केलं आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय हा विचार कोण मांडतय? बघा, बहुजन हिताय बहुजन सुखाय, गौतम बुद्धांचा, आंबेडकरांचा, गांधींचा, फुलेंचा, रानडेंचा कोणाचा विचार आहे? चोवीस नंबरचा प्रश्न आहे. गौतम बुद्धांनी मांडलाय विचार बहुजन हिताय बहुजन सुखाय. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणत्या भाषेत लिहिलं गेलंय? बघा, प्रश्न किती इंटरेस्टिंग आहे. आपण असा कधी विचार करतो का? आता काय ज्यांचा अभ्यास नाही त्यांना उलट उलट काहीतरी वाटेल, अरे महात्मा फुलेंनी सगळे पुस्तक मराठीत लिहिले, मग हे पुस्तक इंग्रजीत लिहिलं असेल, नाही, हिंदीत लिहिलं असेल, नाही, मराठीमधलं पुस्तक आहे. सावित्रीबाई फुले यांनी यांच्या कार्याला विरोध करणारा कोण होतं? बघा, कोणी विरोध केला? स्त्री शिक्षणाचं कार्य म्हणूया आपण. रानडे, आंबेडकर, ब्राह्मण समाज, मुस्लिम समाज, महिला वर्ग. सव्वीस नंबरचा प्रश्न, त्यावेळेचा ब्राह्मण समाज आपण बघतोय, त्यावरून आता फुले नावाचा चित्रपट आला होता, त्यावर सुद्धा काही वादविवाद झाले आपल्याला दिसत आहेत. फुल्यांनी शेतकऱ्यांच्या दुःखावर कोणतं पुस्तक लिहिलं? ब्राह्मणांचे कसब, शेतकऱ्यांचा आसूड, दास्यधर्म, गुलामगिरी, लोकहित. आता यामधले हे ब्राह्मणाचे कसब, शेतकऱ्यांचा आसूड, गुलामगिरी हे तर महात्मा फुलेंचेच ग्रंथ आहे, पण शेतकऱ्यांच्या दुःखावर लिहिलेलं पुस्तक आणि ते शेतकऱ्यांचा आसूड आहे नावातच. समाजसुधारक महादेव गोविंद रानडे कोणत्या न्यायालयाचे न्यायाधीश होते? ते काही लहान व्यक्ती नव्हते, न्यायाधीश होते, तरी त्यांनी समाज सुधारणेचा वसा घेतला. महा मुंबई, नागपूर, औरंगाबाद, दिल्ली, पुणे, कोणत्या न्यायालयाचे ते न्यायाधीश होते असं म्हटलंय. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुंबई न्यायालय याचे ते न्यायाधीश त्या ठिकाणी होते. पुढे डॉक्टर आंबेडकरांचा जन्म कुठे झाला? पुणे, रत्नागिरी, महू, सोलापूर, मुंबई. डॉक्टर आंबेडकर यांचा जन्म कुठे होतोय? महू या ठिकाणी होतोय. महू हे कोणत्या राज्यामध्ये असलेल्या ठिकाण आहे? कधी झालाय डॉक्टर आंबेडकरांचा जन्म? त्यांची जन्मतारीख, त्यांचं जन्मवर्ष आम्हाला माहीत असलं पाहिजे. मनुस्मृती जाळण्याचं आंदोलन कोण करत आहे? मनुस्मृती दहन कोठे केले जात आहे, कधी केले जाते माहीत असावं. फक्त जयंती आणि पुण्यतिथी आम्ही साजरे करतो, पण आम्हाला त्याबद्दल नॉलेज आहे का बघावं लागेल. डॉक्टर आंबेडकरांनी या ठिकाणी हे आंदोलन केलंय. पुराणमतवादी असा हा ग्रंथ आहे असं त्यांचं मत होतं. बॅरिस्टर गोखले कोणत्या विषयामध्ये कार्यरत होते?
अर्थशास्त्र, कायदा, शेती, आरोग्य, तंत्रज्ञान. बघा एकतीस नंबरचा प्रश्न आहे, कायदा तज्ज्ञ म्हणून आपण त्यांना ओळखतोय. महात्मा फुले कोणत्या जातीच्या लोकांसाठी शाळा उघडतायत? ब्राह्मण, दलित, मुस्लिम, शूद्र, धनगर. कोणासाठी? शाळा तर उघडली, पण कोणासाठी? बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, दलितांसाठीच्या शाळा आहे, गरिबांसाठीच्या शाळा आहे. रानडे यांनी कोणत्या चळवळीमध्ये भाग घेतला नाही? बघा महादेव गोविंद रानडे यांचं कार्य फार मोठं आहे. विधवा विवाह, स्त्री शिक्षण, अस्पृश्यता निवारण, औद्योगिक विकास, आंतरजातीय विवाह. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, अस्पृश्यता निवारणामध्ये अत्यंत महत्वाचं कार्य रानडे करतायत. मूकनायकचे पुढे कोणतं वृत्तपत्र सुरू करण्यात आलं? तर मूकनायक कोणाचं आपण बघितलं, पण हे मूकनायकच्या नंतर कोणतं सुरू झालं? समता, बहिष्कृत भारत, जनता, प्रभात, राष्ट्र. चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बहिष्कृत भारत महत्वाचं आहे, गाजलेलं वृत्तपत्र आहे. पुणे सार्वजनिक सभेचे एक संस्थापक तुम्हाला विचारले. आता पुणे सार्वजनिक सभा म्हटलं की एक अत्यंत महत्वाचे संस्थापक आम्हाला माहीत असतात. ते कोण? ते ग वा जोशी, गणेश वासुदेव जोशी, ज्यांना आम्ही सार्वजनिक काका म्हणतोय. पण यामध्ये एक महत्वाचे टिळक, रानडे, गांधी, गोखले, फुले, रानडे हे या ठिकाणी एक महत्वाचे संस्थापक होते. ज्ञानोदय मासिक कोण चालवायचं? बघा ज्ञानोदय महत्वाचं मासिक आहे. सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, आंबेडकर, गोखले, देशमुख. छत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रमाबाई रानडे ज्ञानोदय चालवायचे. फुले यांचा जन्म कोणत्या गावात झालाय? सातारा, पुणे, खानदेश, कटगुण, अकोला. सातारा जिल्ह्यातलं गाव आहे का ते की पुणे जिल्ह्यातलं आहे? महात्मा फुले यांचा जन्म. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कटगुण हे गाव आहे, जिल्हा मला सांगायचा आहे. विद्येचा प्रसार या विचारासाठी कोण प्रसिद्ध होतं? सावित्रीबाई आंबेडकर, गोखले, टिळक, फुले. विद्या, शिक्षण, शिक्षण प्रसारामध्ये महत्वाचं काम सावित्रीबाई फुलेंनी केलं आहे. आणि आम्ही मग तो बालिका दिन त्यांच्या स्मरणार्थ साजरा करतो. मला वाटतं तीन जानेवारी. कोणत्या सुधारकांनी समाजामध्ये धर्मनिरपेक्ष विचार पसरवले? फुले, गांधी, आंबेडकर, देशमुख वरील सर्व धर्मनिरपेक्ष. धर्माधर्मामध्ये भेदभाव नको, सर्व धर्म म्हणजे एक धर्मनिरपेक्षता असली पाहिजे. डॉक्टर आंबेडकरांचं ते कार्य आहे. बहिष्कृत भारत कोणाचं आहे? कधीच आहे? महत्वाचं वृत्तपत्र आहे, डॉक्टर आंबेडकरांचं आहे. डॉक्टर आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. कोठे केला? कधी केला? एकोणीसशे सत्तावीस हे साल आहे, साल आहे. जिल्हा कोणता आहे आजचा त्या ठिकाणाचा सांगा बरं. महाड, कोल्हापूर, सातारा, भंडारा, जळगाव. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे. महाड या ठिकाणी चवदार तळे सत्याग्रह केलाय. गांधी आंबेडकर यांच्यामधला संघर्ष कोणत्या विषयावर आहे? त्या संघर्षाची कुठेतरी सोडवण्यासाठी पुणे करार झाला होता. पुणे करार मला वाटतं चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस तारीख आहे त्या कराराची. धर्म, अर्थव्यवस्था, राजकीय आरक्षण, शिक्षण, संविधान. एका जणाचं म्हणणं होतं राखीव जागा पाहिजे, एका जणाचं म्हणणं होतं नाही, स्वतंत्र मतदारसंघ पाहिजे.
बेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राजकीय आरक्षणावरचा तो मुद्दा होता. रमाबाई रानडे कोणती संस्था स्थापन करतायत? बघा, आपण सगळे समाजसुधारक बघतोय. रमाबाई रानडे, सेवा सदन, महिला मंडळ, शिक्षण प्रसारक मंडळ, स्वराज्य सभा, सत्यशोधक महिला समाज. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. रमाबाई रानडे सेवा सदनाची स्थापना करतायत. जाती पातळ्यांचा नाश करणे कोणाची भूमिका होती? टिळक, आंबेडकर, गांधी, गोखले, सावरकर. म्हणजे जातीभेद नष्ट करायचा आहे, जाती जातीमधलं अंतर कमी करायचं आहे, डॉक्टर आंबेडकरांचं मत होतं. गोपाळकृष्ण गोखले कोणती संस्था स्थापन करतायत? गांधीजींची राजकीय गुरु म्हणून आपण त्यांच्याकडे बघतोय. सेवा समाज, भारत सेवा समाज, सत्यशोधक, पुणे सभा, ब्राह्मो समाज. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. भारत सेवक समाज आपण ज्याला म्हणतोय. फुले आहेत ब्राह्मणांच्या वर्चस्वाची टीका करतायत आणि त्यासाठी एक पुस्तक लिहित आहेत. ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड, सत्यधर्म, सत्यशोधक. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. नावातच आहे ब्राह्मणांचे कसब म्हटलंय, कसब. इंडिपेंडंट लेबर पार्टीचे संस्थापक कोण होते? Gandhi, Phule, Gokhale, Ambedkar, Subhashbabu. Independent Labour Party. बघा सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. डॉक्टर आंबेडकरांनी या ठिकाणी ही संस्था स्थापन केली होती. सार्वजनिक सत्यधर्म यामध्ये कोणत्या संकल्पना मांडलेल्या आहेत? बघा, जातीनाश, स्त्री सन्मान, शूद्रोत्थान, धर्मनिरपेक्षता, वरील सर्व. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सार्वजनिक सत्यधर्मामध्ये जातीनाश आहे, स्त्री सन्मान आहे, शूद्रोत्थान आहे, धर्मनिरपेक्षता आहे. वरील सर्व बाबी या ग्रंथामध्ये मांडलेल्या आहेत. फुले यांनी कोणत्या जातीला शूद्राती शूद्र म्हणवले? बघा, शूद्राती शूद्र हे खूपच अन्याय झालेली. ब्राह्मण, वैश्य, मागासवर्गीय, दलित, मुस्लिम. दलित समाजाला त्यांनी शूद्राती शूद्र ठरवलेलं आहे. आणि महात्मा फुलेंचा मृत्यू कधी होतोय? तारीख माहीत असेल तर ती बेस्ट आहे. पन्नास नंबरचा प्रश्न आहे. अठराशे पंच्याऐंशी, अठराशे नव्वद, अठराशे ब्याण्णव, पंच्याण्णव, एकोणवीसशे. महात्मा फुलेंचा मृत्यू आहे अठराशे नव्वद मध्ये होतोय, माहीत असलं पाहिजे. बघा पन्नास प्रश्न आहे. आपण थोडंसं लाईव्ह सेशन टेक्निकल याच्यामुळे थोडं आपलं स्क्रीनचा इश्यू झाल्यामुळे लगेच तर आपलं घेता येत नाही, काही दिवस, दोन तीन दिवस, तोपर्यंत रेकॉर्डेड मी घेतोय. ही परीक्षा तुमची परफेक्टपणे तुम्हाला सोपी कशी जाईल याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. निश्चितपणे तुम्ही नोट्स आणि टेस्ट पेपर शेवटच्या टप्प्यामध्ये घेऊ शकतात, सोडवू शकतात. तुमच्यासाठी आपण टेस्ट पेपर्स आणलेले आहेत, नोट्स आणलेले आहेत शिपाई भरतीच्या या I B P S पॅटर्ननुसार. त्या सोडवा, abhyas katta ॲपवरती अवेलेबल आहे. निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.